नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. जपमाळेचे नियम जप कसा करावा हे स्पष्ट करतात, ज्यामुळे जप सफल होतो. जपमाळेचे नियम. 1. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. 2. जप करताना उजव्या हाताच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढावे. 3. माळेचे मणी एकमेकावर आढळणार नाही याची काळजी घ्यावी. 4. माळेचे मणी नेहमी काढलेले असावे. 5. जप करताना मेरुमणी येताच माळ उलटावी. 6. कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. 7. चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास 6 प्राणायाम घालावे. 8. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. 9. जपमाळेचा जप करताना शक्यतो गोमुख वापरावे. 10. गोमुख नसल्यास एखाद्या वस्त्राने हात झाकून घ्यावा. 11. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी. 12. दुसऱ्या व्यक्तींची जपमाळ कधीही वापरू नये. 13. जप झाल्यावर माळेला वंदन करावे. 14. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डब्यात ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. 15. एकाने वापरलेली माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. 16. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. 17. माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. 18. जप करताना नेहमी आसनावर बसावे. 19. या सर्व नियमामुळे केलेला जप सफल होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.